दंडवत प्रणाम. लिळा चिंतन. पूर्वार्ध लीळा क्रमांक 514 तथा मोदक विपलाणें. एक दिवस इंद्रभट साधेला म्हणाले, एल्हो, मला लाडू करून देशील का? स्वामींना अर्पण करीन. यावर साधे म्हणाली, का नाही देणार? मला काय झाले? मग इंद्रभटांनी गव्हाचे पीठ दळून आणले. गूळ, मिरे, तेल असे सर्व साहित्य आणून दिले. साधाने सोजी काढली, सेव केली, तळली आणि पाक चुलीवर ठेवला. तेवढ्यात भिक्षेचा वेळ निघून गेला. तिने मनात विचार केला, चार घरी भिक्षेला जाऊ तोपर्यंत पाक तयार होईल, म्हणून भिक्षेला गेली. तिकडे थोडा उशीर झाला. पाक चुलीवर होता तो लागला, थोडा घट्ट झाला. भिक्षेमागून आली. मग लाडू बांधले. मग इंद्रभट दुरडी भरून घेऊन स्वामीच्या दर्शनाला आले. दंडवत घातले. श्रीचरण लागले. स्वामीच्या समोर लाडूंची दुरडी ठेवली. रात्रीच्या व्याळीच्या वेळी बाईसा स्वामींना देण्यासाठी लाडू फोडत होत्या, पण कशानेही फुटेना. मग मुसळाने फोडून स्वामींना दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी साधे स्वामीच्या दर्शनाला आली. स्वामी म्हणाले, बाई, बऱ्याच सुगरणी पाहिल्या, तुमच्यासारखी सुगरणी पाहिली नाही. 7-5 मुसळाने लाडू फोडावे अशी सुगरणी पहिल्यांदा पाहिली. यावर साधा म्हणाली, जीजी, ते असं झालं, चुलीवर पाक ठेवला आणि भिक्षेला उशीर झाला म्हणून चार घरी भिक्षेला गेली, तर थोडासा उशीर झाला, त्यामुळे पाक लागला, थोडा घट्ट झाला. स्वामी म्हणाले, बाई, खूप सुगरणी पाहिल्या, पण चुलीवर पाक ठेवून भिक्षेला जाणारी कुणी पाहिली नाही. मग थोडे स्वामी गालातल्या गालात हसले. दंडवत प्रणाम. कशी वाटली तुम्हाला लीळा? जय श्रीकृष्ण.